जिल्हा परिषद अमरावतीच्या सीईओ संजिता महापात्रा यांना MissionMelghat28 या उपक्रमासाठी प्रतिष्ठित SkotchAward जाहीर झाला असून या उल्लेखनीय कार्याबद्दल सामान्य प्रशासन विभाग व पंचायत विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे हार्दिक अभिनंदन केले. सीईओ संजिता महापात्र यांनी सत्कार प्रसंगी पारंपरिक पुष्पगुच्छऐवजी विद्यार्थ्यांना उपयोगी वस्तू भेट देण्याचे आवाहन केले होते. या प्रेरणादायी सूचनेनुसार सामान्य प्रशासन विभाग व पंचायत विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी 14 dozen drawing books, colour boxes, pencil, rubber, sharpener आणि स्केच पेन जमा करून विद्यार्थ्यांना देण्यासाठी सुपूर्द केले. या उपक्रमासाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब बायस यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. यावेळी निलेश लालन, पंकज गुल्हाने, श्रीकांत मेश्राम, श्री कावडे, किशोर पन्नासे, श्रीमती रजनी मस्के, श्रीमती अत्राम, श्रीमती घुबडे, श्रीकांत सताफळे, सुजय ठाकरे, श्रीमती शिल्पा ठाकरे, श्रीमती मनीषा अंधारे, अविनाश गावंडे, नंदकिशोर गुडदे, परमेश्वर राठोड, सतीश पवार, विशाल विघे, जीवन नारे यासह अन्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमात यांनी सहकार्य करून विद्यार्थ्यांच्या हितासाठी आपली सामाजिक बांधिलकी जपली. हा अभिनव उपक्रम शिक्षणविषयक उपयुक्ततेसह सामाजिकतेचा आदर्श ठरला.